नमस्कार, एम बी न्यूज म्हणजेच महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजची विशेष बातमी. अनावरणाच्या आधीच सावित्रीबाई फुले यांचा पुतळा हटवला आहे. यवतमाळामध्ये तणावाचं वातावरण पाहायला मिळते आहे. यवतमाळ शहरातील स्टेट बँक चौकातील एका खुल्या जागेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचे उद्या अनावरण होणार होते. मात्र प्रशासनाकडून कोणतीही परवानगी नसल्याचे कारण पुढे करत पुतळा हटवण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. पुतळा हटवताना प्रशासनाकडून कोणताही लेखी आदेश किंवा परवानगी दाखवण्यात आलेली नसल्याचा आरोप आता करण्यात येतो आहे. उद्या याच ठिकाणी पुतळ्याचे अनावरण होणार असल्याने परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. तसेच पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी पुतळा हटवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. मात्र यावेळी उपस्थित नागरिक व कार्यकर्त्यांनी संतप्त आंदोलन केल्याचं पाहायला मिळते आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, Yavatmal.
Savitri आईचा पुतळा हा उचलण्यात येत आहे. उद्या तीन जानेवारी आहे. असे यवतमाळमध्ये कित्येक पुतळे बसलेले आहे की ज्याची मान्यता नाहीये. आमच्याजवळ परवानगी आहे, संपूर्ण कागदपत्र आहेत, नगर परिषदेची परवानगी आहे, पोलीस स्टेशनची परवानगी आहे, पीडब्ल्यूडीची परवानगी आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंटची परवानगी आहे, ट्रॅफिक आरटीओची परवानगी आहे. आमच्याजवळ ह्या सर्व परवानगी आहेत आणि या जागेवर पुतळा बसवण्यासाठी सर्व परवानगी दिलेली आहे. बारा वर्षापासून आम्ही या जागेवर पुतळा बसवण्यासाठी लढा देऊन राहिलेलो आहोत आणि तरीही सुद्धा यवतमाळमध्ये अनेक पुतळे, दीनदयाल उपाध्यायच्या पुतळ्याचा कोणते कागदपत्र दिलेले आहे तरी इतका मोठा पुतळा इथे उभारण्यात आलेला आहे. आणि सावी फक्त सावित्री आई या देशामध्ये या सरकारने एक महिलांवर अन्याय अत्याचार करण्यासाठी जी मोहीम उचललेली आहे त्या मोहीमचा मी आम्ही सर्व महिला निषेध करतो आहोत. यांना लाज वाटायला पाहिजे की तीन जानेवारी उद्याला असताना हे आदेश देतात. एसपींनी त्यांचा फोन बंद केलेला आहे, सीओंनी फोन बंद केलेला आहे. हा आपल्या इथले मंत्री महोदय उईके साहेबांनी सुद्धा त्यांच्याशी आम्ही कॉन्टॅक्ट केलेला आहे आणि त्यांनीही त्यांचा फोन बंद केलेला आहे. ही तानेशाही आहे. तुम्ही अधिकारी जनतेचे आहात, तुम्ही उमेदवार जनतेचे आहात, जनतेने निवडून दिलेला आहे आणि एक सावित्रीचा पुतळा तुम्हाला सहन होत नाहीये. असे कित्येक पुतळे इथे बसलेले आहेत.
आणि ज्या ज्या पुतळ्यांनी ज्या.